नमस्कार, मी मिलिंद अधिकारी. भारतीय समाजात रुजलेल्या काही अनिष्ट, अघोरी तसंच अमानुष संस्कारातून अनेक प्रकारच्या गैरसमजुती लोकांच्याच मानसिकतेतून तयार झालेल्या आहेत, ज्यामुळे अर्थातच समाजाचं अतोनात नुकसान होत आहे. या गैरसमजुतींपासून लोकांचे जीव वाचवण्यासाठी, त्यांचं होणारं शोषण आणि छळ थांबवण्यासाठी आणि मुख्य म्हणजे समाजाचं मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी, ते सुधारण्यासाठी शासनाने महाराष्ट्र नरबळी व इतर अघोरी, अनिष्ट तसंच अमानुष प्रथा आणि जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्यासाठी अधिनियम दोन हजार तेरा लागू केलेला आहे. याकरिता जादूटोणा विरोधी कायदा जनजागृती प्रचार आणि प्रसार कार्यक्रम अंमलबजावणी समिती गठीत करण्यात आली असून सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागातर्फे अनेक प्रकारचे अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यक्रम घेण्यात येत आहेत. तरी सदर कार्यक्रमांचा लाभ घेऊन नियमांबद्दल अधिक माहिती जाणून घ्या आणि कोणत्याही अघोरी प्रथेला बळी पडू नका. सतर्क रहा, जागृत रहा. धन्यवाद.